येत्या 24 तारखेच्या जागतिक क्षयरोग निर्मूलन दिनानिमित्त पालिकेतर्फे विशेष मोहीम राबविण्यात येणार आहे.
जागतिक क्षयरोग निर्मूलता दिनानिमित्त महापालिकेच्या वतीनं विशेष जनजागृती मोहीम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. पालिकेच्या सर्व आरोग्य केंद्रामध्ये विशेष पथकांची नियुक्ती करण्यात आल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
क्षयरोग दिनानिमित्त आपण आपले जे 4 उपचार पथक आहेत वेगवेगळे, एक रामवाडी प्रसूतीगृह, महात्मा प्रसूतीगृह, शहर दवाखाना आणि सिव्हिल हॉस्पिटल समोरचं IDH, या ठिकाणी आपण जनजागरण पण कार्यक्रम घेतो. ह्याच्यामध्ये बरे झालेल्या रुग्णांचा आपण एक मेळावा ठेवतो. शिवाय जे TB champions असतात, जे यापूर्वी आजार औषधोपचार घेऊन बरे झालेले क्षयरुग्ण आहेत, ते इतर उपचारावरच्या क्षयरुग्णांचं समुपदेशन करतात की मी कसा बरा झालो, मला कशी ट्रीटमेंट मिळाली, नियमित ट्रीटमेंट घेतली तर आपण कसे बरं होतो, याबद्दल सगळ्या रुग्णांचं मनोधैर्य उंचावण्याचं ते काम करतात. NGOचा सहभाग घेणार आहोत आणि आमच्या स्टाफसाठी काही निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा यासारख्या स्पर्धांचं आयोजन करणार आहोत, ज्याच्या माध्यमातून आपल्याला क्षयरोग ह्या आजाराविषयी जनजागरण करता येईल.
या पत्रकार परिषदेस वैशाली शिरशेट्टी, प्रसाद कुमार सय्यद आदींची प्रमुख उपस्थिती होती.